लाडक्या बहिणींसाठी ब्रेकिंग बातमी आहे. लाडक्या बहिणींचा 7वा जो हप्ता आहे तो जानेवारीमध्ये मिळणार होता, तो वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो गेले 2 दिवसापासून वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होती. हा हप्ता 6वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याच पाठोपाठ आता जानेवारीमधील हप्ता जो आहे तो देखील लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून वितरित करण्यात आलेली आहे, शासनाकडून प्रोसेस करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे गेले 2 दिवसापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याच पाठोपाठ आता जानेवारीमधील जो हप्ता आहे तो देखील लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता. अतिशय ब्रेकिंग बातमी आहे, अतिशय ब्रेकिंग न्यूज आहे. आपल्याला देखील हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत की नाही हे जर पाहायचं असेल तर आपण अगदी 2 मिनिटांमध्ये याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. परंतु आपण जर पाहिलं तर शासनाच्या वतीने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आणि महत्त्वपूर्ण जी घोषणा आहे ती मुख्यमंत्री महोदय यांनी केलेली आहे. तर आपण पाहू शकता ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे गेले 3 दिवसापूर्वी महिलांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया केली होती, तर आता त्याच पार्श्वभूमीवर जानेवारीमधील देखील हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. आजपासूनच 7वा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावरती जमा केला जात आहे. आपल्याला SMS आलेला आहे की ते आपल्याला चेक करायचं आहे. आपल्या खात्यावरती 3000 रुपये जी रक्कम आहे ती जमा झालेली असेल. आपल्याला SMS जरी आलेला नसेल तरी देखील आपण आपलं जे खातं आहे ते चेक करायचं आहे. आपल्या खात्यावरती 3000 रुपये रक्कम जी आहे ती जमा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहू शकता. ब्रेकिंग जी न्यूज आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जानेवारी 2025चा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. आपण पाहू शकता लाडके बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो मुख्यमंत्री अधिवेशन संपल्याच्या नंतर खात्यावरती जमा केले जाईल आणि त्याच पार्श्वभूमीवरती शासनाने जे पैसे आहेत ते वितरित केलेले आहेत. 6वा जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. आता यापुढचा जो हप्ता आहे जानेवारी 2025 मधील जो हप्ता आहे तो देखील वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी या संदर्भात जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. 7वा हप्ता जो आहे तो माता भगिनींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आपल्याला देखील पैसे जे आहेत ते आलेले आहेत. आपल्याला आपलं जे खातं आहे ते चेक करायचं आहे. आपण पाहू शकता अतिशय महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती या ठिकाणी उपलब्ध आहे. लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. मग अधिवेशन संपल्याच्या नंतर तत्काळमध्ये हे पैसे वितरित करण्यात आलेले होते आणि त्यानंतर 1500 रुपये प्रत्येक माता भगिनींच्या खात्यावरती, प्रत्येक महिलेच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती जानेवारी महिन्यामधील जो हप्ता आहे सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांना मीडियाच्या द्वारे विचारलं असता तर हे जो हप्ता आहे तो देखील वितरित करण्यात असल्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर हे देखील पैसे जे आहेत ते महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आपण आपल्या मोबाईलचा जो SMS आहे तो चेक करू शकता, आपलं जे खातं आहे ते चेक करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय, अतिशय महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज जे आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते आपण पाहू शकता.
सातवा जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. याच पार्श्वभूमीवरती शासनाने आणखी जी घोषणा आहे, लाडक्या बहिणींना जवळपास 20 लाख घरे जे आहे ते दिले जातील अशा प्रकारची देखील घोषणा केलेली आहे. आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ऐकत असाल की लाडक्या बहिणींना 20 लाख लाडक्या बहिणींना जे घर आहे ते मिळणार आहे. याच्यामध्ये जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये प्रति महिला एवढी जी रक्कम आहे ते देखील यामध्ये आपल्याला मिळणार आहे. तर आपण पाहू शकता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो देखील महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. आपण अगदी 2 मिनिटांमध्ये आपण याची जी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बँकेमध्ये जाऊन आपलं जे खातं आहे ते चेक करायचं आहे, कारण की बऱ्याचशा महिलांना हा हप्ता जमा झाल्याच्या नंतर SMS पडलेला नाही. त्यासाठी विनंती राहील की आपल्याला जे पैसे आहेत जानेवारीमधील देखील जमा झालेले आहेत. जर आपल्याला जानेवारीमधील जर पैसे जमा झालेले नसतील तर आपण मला कमेंट्स करून विचारू शकता आपले जे पैसे आहेत जमा झालेले आहेत किंवा नाही. आपण तत्काळमध्ये फास्टमध्ये जी कमेंट्स आहेत करू शकता, पैसे आलेले आहेत की नाही ते अपडेट आम्हाला देऊ शकता, याची संपूर्ण पडताळणी केली जाईल. तर आपण पाहू शकता बऱ्याचशा महिलांना हा जो हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला आहे. जानेवारी 2025चा जो हप्ता आहे तो यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि दिलेला जो शब्द आहे तो त्यांनी पाळलेला आहे. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत 1500 रुपये हे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आपल्याला जर पैसे आलेले नसतील किंवा आलेले जर असतील तर आपण कमेंट्स करून सांगा, किंवा जर आपल्याला ज्या जिल्ह्यातील पैसे आले असतील तर आपला जो जिल्हा आहे तो कमेंट्समध्ये टाईप करा, किंवा आपल्याला जर पैसे आलेले नसतील तर कोणत्या जिल्ह्याचे पैसे आलेले नाहीत हे देखील कमेंट्स करून सांगा, किंवा फक्त 1500 रुपये आलेत हे देखील तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे. आपल्याला आपलं जे खातं आहे ते चेक करायचं आहे. जानेवारी 2025चा जो हप्ता आहे लाडक्या बहिणीचा तो 1500 रुपये प्रमाणे जमा करण्याची प्रक्रिया शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपल्या खात्यावरती देखील पैसे जमा होतील. जर आपल्याला काही समस्या असतील, आपल्याला जर पैसे आलेले नसतील तर आपण कमेंट्समध्ये मला विचारू शकता. यावरती पुढील 1 ते 2 दिवसामध्ये देखील हे जे संपूर्ण पैसे आहेत संपूर्ण महिलांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे, आपण पाहू शकता लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. सातवा हप्ता जो आहे तो जाहीर झालेला आहे. खात्यावरती आपण आपल्या चेक करू शकता.